प्रेक्षकांच्या पारितोषिकांची. खूप दाटीवाटीची ही गर्दी आपल्याला इथे दर दिवशी आपल्या प्रेक्षकांनी इथे सहकार्य केलेले आहे. मागचे पाच दिवस आणि आजचा हा सहावा दिवस इथे आपलं खूप खूप मोठं मोठं सहकार्य जे आहे ते आपल्याला लाभलेलं आहे.
ठाणे जिल्हा कबड्डी आयोजन असोसिएशन.
हरीश डोणे जरा माईकशी संपर्क साधायचा. हरीश हरीश डोणे हा जरा स्टेजवरती या. मोरेश्वर भोईर साहेब इथे उपस्थित आहेत. आदरणीय मोरेश्वर भोईर साहेब, कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी मोरेश्वर भोईर भोईर साहेब, आपलं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आहोत. त्याचप्रमाणे इथे उपस्थित आहेत डॉक्टर मनोहर सासे, कामगार नेते, यांचं सुद्धा आगमन झालं. आपल्या मान्यवरांचं आम्ही जय बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. आदर्श शिक्षण मंडळ अध्यक्ष कल्याण चे आदरणीय विजय उपाध्याय सर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपलं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. हरेश सर प्लीज जरा स्टेजवरती यायचं आहे. हरेश ढोणे सर, हरेश ढोणे सर जरा स्टेजवरती या प्लीज.
मिश्राजी, अरे
Check hello
एक फायनल जंगी मॅच तुम्हाला दाखवतो.
check
कुस्तीची स्पर्धा आहे, जंगी स्पर्धा.
हॅलो.
मॅम क्लिअर कीजिए.
वीणाताई ढोणे आपल्या कंदिवली गावच्या प्रथम सरपंच म्हणून ज्यांनी वर्णी लागली त्यांचं स्वागत.
जॉली जॉली कुठे असतील त्याने या मॅच क्रमांक चार वरती यायचं आहे.
नितीनजी शिंदे, उपाध्यक्ष, कल्याण शहर मंडळ, काय बोलता, कसं स्पर्धा चालू आहे?
जॉली आपल्या युट्यूबर युट्यूब लाईव्हचे जॉली.
उपस्थित आहेत आदरणीय गणेशजी ढोणे
छान चालू आहे.
दोन मिनिटं जरा कबड्डीचा
साहेब, माजी सेवक
नगरला कबड्डी, महिला कबड्डी, कुस्ती, इतर जास्त कबड्डी सर्व एकदम व्यवस्थित चालू आहे.
आपण बघतोय सगळ्या क्रीडांगणाच्या पाठवून क्रीडारसिक जे आहेत हे टाळ्यांचा गजर करतायत. कुठेतरी थोडीशी खिळगी उडते आहे, कारण हे चषक जे आहे हे मानाचे आहे, हे जिंकायचं आहे, प्रत्येकाला हे विजय चिन्ह आपल्या नावे करायचं आणि त्याच्यासाठीची ही जी चुरस जी आहे ही सुरू आहे.
वैभव शेठचा परत एकदा आभार. असे गेम ठेवत राहावे वैभव शेठ नेहमीप्रमाणे. आता ही कुस्ती जबरदस्त होणार आहे, खास कुस्ती दाखवतो मी
यानंतर या उपस्थित मान्यवरांचं मी स्वागत करतोय. क्रीडारसिक हो खेळाचा आणि या मान्यवरांचा इथे आपण आशीर्वाद घेऊया. उपस्थित आहेत
ओम वर्तक नगर ठाणे महिला गट खेळण्याच्या दृष्टीने तयार राहा.
माजी
ओम वर्तक नगर ठाणे मैदान क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्वरित उपस्थित व्हायचं आहे अंतिम फेरीसाठी.
मित्रांनो. ही जंगी कुस्ती अतिशय जबरदस्त असे शेवटच्या मोडला आहे. फायनल कुस्ती आहे, फायनल कुस्ती होते त्या ठिकाणी आणि एवढी जबरदस्त अशी कुस्ती होणार आहे.
ओम वर्तक नगर ठाणे आणि मैदान क्रमांक एक वरील विजयी संघ आपण त्याच ठिकाणी बसायचं आहे.
यात भांडण सुद्धा व्हायची शक्यता आहे. पोलीस मित्र आपले सर्व पोलीस या ठिकाणी आणि ही कुस्ती बघण्यासाठी आवर्जून जवळपास दीड दोन हजार लोक उभे आहेत.
हॅलो, महिला गट अंतिम फेरीसाठी मैदान क्रमांक.
माजी उपमहापौर आदरणीय मोरेश्वर भोईर साहेब इथे उपस्थित आहेत आणि मी आपल्या गावचे सरपंच आदरणीय प्रल्हाद प्रल्हाद शेठ ढोणे साहेब आपल्याला विनंती करतोय. माजी उपमहापौर आदरणीय मोरेश्वर भोईर साहेब यांचं आपण इथे स्वागत करायचं आहे. मोरेश्वर भोईर साहेब. त्याचप्रमाणे आपल्या या स्पर्धेला आज शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सगळ्यांची भेट करण्यात स्वागत होत आहे माजी उपमहापौर आदरणीय मोरेश्वरजी भोईर साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आदरणीय मोरेश्वरजी भोईर साहेब. त्याचप्रमाणे तसेच ही कुस्ती आपण जी पाहतो या कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आहेत मोरेश्वर भोईर साहेब. यानंतर पुढचा सन्मान मी प्रल्हाद ढोणे साहेब आपल्याला विनंती करतो, प्रल्हाद शेठ थांबायचं आहे, आपण आपण स्वागत करूया माजी नगरसेवक जालिंदरजी पाटील साहेब यांचं सुद्धा आपण स्वागत करायचं आहे. जालिंदरजी पाटील साहेब माजी नगरसेवक आज आपल्या नांदिवली गावाला इथे भेट देण्यासाठी, आपल्या स्पर्धांना शुभेच्छा देण्यासाठी ह्या मान्यवरांचं इथे आगमन झालेलं आहे.
प्रोटेस्ट प्रोटेस्ट द्या, ब्ल्यू प्रोटेस्ट द्या.
त्यानंतर हा त्यानंतर आदरणीय गणेशी भाणे सर माजी नगरसेवक, माजी नगरसेवक गणेशी भाणे सर,
ही स्पर्धा चालू होते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी.
गणेशी भाणे सर माजी नगरसेवक.
भव्य अशी स्पर्धा आहे.
माजी नगरसेवक आदरणीय आदरणीय गणेशजी भाणे सर यांचंही आपण इथे स्वागत करतो आहोत. मी विनंती करतोय राहुल खंदारे सर आपल्याला, मुख्याध्यापक राहुल खंदारे सर आपण स्वागत करूया. माजी नगरसेवक गणेश भाणे सर. क्रीडांगण क्रमांक तीनच्या पाठीमागे रेलिंग वरती अतिशय जास्त वजन झालेलं आहे. क्रीडा रसिक क्रीडांगण क्रमांक तीन, क्रीडांगण क्रमांक तीन रॅलिंग पडलं तर सर्वात पहिले आपण पडाल आणि आपण दुखापतग्रस्त व्हाल, याची दखल घ्या.
पुरुष गट अंतिम सामना जय बजरंग वासिंद गावदेवी चिंचपाडा.
यानंतर
हा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल.
माजी नगरसेवक रमाकांतजी पाटील सर स्वागत करतायत. Rahul Khandare sir, Rahul Khandare sir, Rahul Khandare sir स्वागत करत आहेत माजी नगरसेवक रमाकांतजी पाटील.
संभाल.
यानंतर वृषालजी पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. वृषल वृषल पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय प्रीतम प्रितेश पाटील सर, प्रितेश ढोणे सर आपल्याला विनंती करतोय की आपण वृषलजी पाटील यांचं इथे स्वागत करायचं आहे. वृषलजी पाटील सर इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतायत आपल्या मंडळाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते प्रितेश ढोणे. यानंतर पुढचा सन्मान स्वागत रुपेशजी भोईर सर इथे उपस्थित आहेत. प्रितेश ढोणे,
जय श्री राम.
रुपेशजी भोईर सर यांचं स्वागत करतायत प्रितेशजी ढोणे.
जय श्री.
यानंतर पुढचं स्वागत आदर्श शिक्षण मंडळ अध्यक्ष विजय उपाध्याय सर.
पुरुष गट अंतिम फेरीत खेळणारे संघ आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. जय बजरंग वासिंद गावदेवी चिंचपाडा. आपला सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. चला दोन वर.
हॅलो
हरेशजी पाट हरेश ढोणे सर आपल्याला विनंती करतोय पुढचं स्वागत आपण करायचं आहे.
कोच, कारळे पैलवानचे कोच, कोच कारळे पैलवानचे कोच,
विजय उपाध्याय सर, विजय उपाध्याय सर
कराळे पैलवानचे कोच इकडे,
स्वागत करता आहेत हरेशजी ढोणे आपल्या मंडळाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते.
कराळे पैलवानचे कोच.
या प्लीज. एक मिनिट. हरेशजी आपल्याला अजून एकदा विनंती करतो आहे की आपण इथे स्वागत करायचं आहे.
निलेशजी बोबडे सर, माजी मंडल अध्यक्ष उल्हासनगर. हरीशजी, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत करूया. हरीशजी ढोणे सर, निलेशजी बोबडे.
या ठिकाणी भव्य अशी स्पर्धा, फायनल मॅच, कुस्तीची फायनल होत आहे आणि जंगी सामना आहे. काही पॉइंटमुळे हा सामना थांबलेला आहे,
Kadam sir, Kadam sir please या लवकर.
तो आता चालू होतोय थोड्याच वेळात. हाय फ्रेंड्स,
यानंतर रोहिदास पाटील सर, आपल्याला विनंती आहे आपण इथे स्टेजच्या जवळ यायचं. रोहिदास पाटील सर,
कुस्ती थांबली आहे मित्रांनो.
कामगार नेते मनोहर सिंगजी उपस्थित आहेत. या
थोडा जम्प.
मनोहर सासे, डॉक्टर मनोहर सासे, कामगार नेते यांचं स्वागत रोहिदास पाटील सर यांच्या शुभ हस्ते आपण करणार आहोत. मनोहर सासे या. नंदिवली गावचे पोलीस पाटील आदरणीय रक्षिता रक्षिताताई ढोणे आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आमंत्रित आहात. योगिता ढोणे वहिनी, आपल्याला विनंती आहे की आपण स्वागत करूया. नंदिवली गावचे पोलीस पाटील रक्षिताताई ढोणे यांचं आपण इथे स्वागत करायचं आहे. समाजसेवक वैभव पाटीलजी, स्वागत होत आहे रक्षिताजी ढोणे, नंदिवलीचे पोलीस पाटील. सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक आभार मानतोय. रवीजी गायकवाड साहेब, रवी गायकवाड साहेब, आपला आम्ही मनपूर्वक आभार मानतोय आपल्या उपस्थितीसाठी आणि आपलं स्वागत करत आहोत.
महिला गट ओम वर्तक नगर ठाणे शिवतेज ठाणे, चला मैदान क्रमांक एक वर उपस्थित व्हा आपण. अंतिम फेरीत खेळणारे संघ, दोन्ही संघांना विनंती आहे आपण त्वरित उपस्थित व्हा. ओम वर्तक नगर ठाणे शिवतेज ठाणे, आपल्याला लोकल मिळणार नाही नंतर.
युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस भावेशजी तौल इथे उपस्थित आहेत. भावेशजी तौल युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष भावेशजी तौल युवा मोर्चा सरचिटणीस.
अंतिम सामन्यासाठी सामना अधिकारी क्रीडा क्रमांक एक महिला गट ओम वर्तक नगर ठाणे शिवतेज.
मृत्युंजय शुक्ला जी यहाँ पर मौजूद है, आपका तहे दिल से स्वागत. मृत्युंजय शुक्ला जी, हरीश ढोणे सर अपने विनंती करते हैं, मृत्युंजय शुक्ला जी का हम स्वागत करेंगे हमारी तरफ से.
सर जरा दोन मिनिटं सर. ओम वर्तक नगर ठाणे शिवतेज ठाणे अंतिम सामना महिला गट. सरपंच दिनेश परुळेकर, जागृती चव्हाण, रिविका गावित, तुकाराम खाटेकरे गुणलेखक, सहाय्यक गुणलेखक Mohit Patil, Monish Patil, third raid Dharmendra Mukadam, time machine Datta Bhoir.
चालू आहे लाईव्ह.
सामनाधिकारी आपणास विनंती आहे आपण मैदान क्रमांक एक वर उपस्थित व्हा.
लाईव्ह चालू आहे. हा, जवळपास मगाशी दहा हजार लोक बघत होते.
महिला गट आपणासही विनंती आहे त्वरा करा आणि उपस्थित व्हा.
हा का? हा, Nitin Modhave Vlog वरती या सबस्क्रायबर आहे.
शेख सारिकाजी जाधव इथे उपस्थित आहेत. आदरणीय सारिकाजी जाधव आणि आपला मी स्वागत करतो आहोत. योगिता ढोणे वहिनी यायचं आहे. आदरणीय सारिकाजी जाधव इथे उपस्थित आहेत, त्यांचं आपण इथे स्वागत करूया.
अंतिम फेरीत खेळणारा संघ पुरुष ब जय बजरंग वासी, गावदेवी चिंचपाडा. आपला सामना मैदान क्रमांक दोन वर होईल.
शिव हबप हरिभक्त पारायण आदरणीय सांगळे महाराज इथे उपस्थित आहेत आणि त्यांचं आम्ही इथे स्वागत करत आहोत.
आपला खेळाडू तयार राहा.
मी विनंती करतोय की आपल्या गावचे सरपंच आदरणीय प्रल्हाद शेठ ढोणे सर आपल्याला की आपण इथे स्वागत करूया.
ही मॅच नांदिवली गावात आहे.
हबप सांगळे महाराज यांचं आपल्या शुभ हस्ते आपण इथे स्वागत करायचं आहे.
जवळपास चार हे बनवलेलं आहे आणि बाजूला कुस्तीचा सामना चालू आहे.
प्रल्हादजी ढोणे सर, प्रल्हाद शेठ ढोणे सर आपल्याला विनंती आहे आपण स्वागत करायचं आहे.
जंगी फायनल आहे. पॉइंट वर जरा थांबली आहे मॅच.
हरिभक्त पारायण सांगळे महाराजांचं आपल्या शुभ हस्ते आपण स्वागत करायचं आहे. हरिभक्त पारायण नेहरकर माऊली इथे उपस्थित महाराज उपस्थित आहेत, आपलंही आम्ही इथे स्वागत करतो आहोत. नेरकर नेरकर मामा या पुढे या. शिवजयंती यानंतर पुढचा अजून एक सन्मान प्रल्हाद शेठ अजून एक आपल्याला करायचा आहे. हबप नेरकर महाराज ते उपस्थित आहेत, त्यांचं आपण इथे स्वागत करायचं आहे.
ही मॅच नांदिवली गावात चालू आहे.
आणि यानंतर पुढचे सन्मान शिवजयंती समिती अध्यक्ष राजू अंकुश सर इथे उपस्थित आहेत.
नांदिवली गावामध्ये नमो चषक कोळीवाडा आयोजित, जय बजरंग क्रीडा संकुल नांदिवली कोळीवाडा आयोजित नमो चषक दोन हजार चोवीस भव्य कबड्डी स्पर्धा.
आदरणीय राजू अंकुश सर या पुढे प्लीज. हे आपलं स्वागत करण्यासाठी हरीश ढोणे सर आपल्याला विनंती करतोय, मंडळाच्या वतीने आपण स्वागत करूया.
आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या मार्फत.
कल्याण शिवजयंती समिती अध्यक्ष राजू अंकुश सर यांचं स्वागत आपल्याला करायचं आहे. हरीश ढोणे सर आपल्याला विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत करूया.
हॅलो हॅलो
आकाश ढोणे आपल्याला विनंती स्टेजवरती यायचं आहे. आकाश ढोणे. यानंतर उत्तर भारतीय मोर्चा अध्यक्ष आदरणीय सत्यप्रकाश उपाध्यायजी, सत्यप्रकाश उपाध्यायजी
हॅलो hello. ओम वर्तक नगर ठाणे, शिवतेज ठाणे, चला त्वरा करा, उपस्थित व्हा.
आकाश यायचा. हा
दिनेश परुळेकर, जागृती चव्हाण, दीपिका गावित, तुकाराम खाटेकरे, मोहित पाटील, मोनिश पाटील, धर्मेंद्र मुकादम, दत्ता भोईर.
मंडळाचे कार्यकर्ते सत्यप्रकाश हा स्वागत करायचं आहे.
सामना अधिकारी मॅच क्रमांक एक वर उपस्थित व्हा.
सत्यप्रकाश उपाध्याय, सत्यप्रकाश उपाध्याय उत्तर भारतीय मोर्चा अध्यक्ष स्वागत करतायत आकाश ढोणे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते.
हे सगळ्यांचं दाखवतो. मग असे आठ हजार होते. हे आता एक कमी जातात जातात ते आता वाढतात, कमी होतात, वाढ होतात, शंभर दोनशे
कुठे आठ हॅलो,
कशावर आहे पण?
या अंतिम फेरीच्या कुस्तीमध्ये विनंती आहे दोन्ही पैलवानांनी मॅट वरती यायचं आहे.
युट्यूबला आहे. हा हा
मोबाईल स्टेबल राहतो.
चालू कुस्ती लाईव्ह चालू आहे, तिचं पॉईंट ज्या जनजा.
या ठिकाणी जो पॉइंट आहे तो फिलिंग the मॅटचा पॉइंट दिलेला आहे. फिलिंग the mat याचा अर्थ डावाच्या पकडीतनं जर पैलवान माग पळाला तर त्या ठिकाणी पॉइंट दिला जातो. या ठिकाणी नियमाप्रमाणे पंचांनी पैलवानांना वॉर्न केलं होतं. डेंजर झाले होते ते, फिलिंग the mat करत होते पैलवान. आपण अनेक स्पर्धा खेळलेल्या होत्या. ठीक आहे.
खास ही मॅच आपल्याला बघायची आहे. नंतर जाऊ दे तर बस झालं.